जय जय रघुवीर समर्थ. मागील आठवड्यात आपण दशक 13वा नामरूप यामधील शेवटचा समास शिकवण निरूपण नाम या समासाचे श्रवण केले. श्री समर्थ सांगतात की आत्मा हा सर्वांगी व्यापक असतो. आत्मा देहात राहणारा आहे, पण देह हा अनात्मा आहे, तर परमात्मा हा त्याहून पलीकडे आहे. श्री समर्थांनी येथे उदाहरण देऊन सांगितले आहे की साखर व माती ही दोन्ही पृथ्वी तत्वच आहेत, पण म्हणून माती खाता येत नाही. तसेच विषामध्येही जलतत्व असते, म्हणून ते पाणी म्हणून पिऊ शकत नाही. म्हणून पुण्यात्मा आणि पापात्मा यांच्यात एकच अंतरात्मा असला तरी त्यांची बरोबरी करता येणार नाही. श्री समर्थ म्हणतात की माणसाचा आचार शुद्ध हवा आणि त्यापेक्षा विचार शुद्ध हवेत. जे निंद्य आहे ते सोडून द्यावे आणि जे वंद्य आहे ते हृदयात धारण करावे. श्री समर्थांनी शेवटी सांगितले आहे की लोकांनी करंटपणा सोडून द्यावा व उत्तम अशी लक्षणे आत्मसात करावीत. जो मनोगत राखतो तोच श्रेष्ठ महंत जाणावा. आता चालू आठवड्यापासून नवीन दशक 14वा अखंड ध्यान नाम सुरू होत असून त्यातील समास पहिला आहे निष्पृह लक्षण नाम. अखंड ध्यान नाम. अखंड म्हणजे जो अनादी काळापासून आहे अशा त्या परमात्म्याचे अखंड असे ध्यान करणे. आणि निष्पृह म्हणजे अनासक्त, जो कशातही अडकलेला नाही आणि जो करूनही अकर्ता. आता आपण निष्पृह लक्षणाम या समासाचे वाचन करूयात. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक 14वा अखंड ध्यान नाम. समास पहिला निष्पृह लक्षण नाम. श्रीराम समर्थ. ऐका निष्पृहाची शिकवण, युक्ती बुद्धी शहाणपण, जेणे राहे समाधान निरंतर. सोपा मंत्र परिनेमस्त, साधे औषध गुणवंत, साधे बोलणे सप्रचित तैसे माझे.
तत्काळची अवगुण जाती, उत्तम गुणाची होय प्राप्ती. शब्द औषध तीव्र श्रोती, साक्षेपे सेवावे. निस्पृहता धरू नये, धरली तरी सोडू नये, सोडली तरी हिंडू नये ओळखीमध्ये. कांता दृष्टी राखू नये, मनास गोडी चाखू नये. धारिष्ट चळता दाखवू नये मुख आपुले. एके स्थळी राहू नये, कान कोंडे साहू नये, द्रव्यदारा पाहू नये आळकेपणे. आचारभ्रष्ट होऊ नये, दिल्या द्रव्य घेऊ नये, उना शब्द येऊ नये आपणावरी. भिक्षेविषयी लाजू नये, बहुत भिक्षा घेऊ नये, पुसताही देऊ नये ओळखी आपली. धड मळीन नेसू नये, गोड अन्न खाऊ नये, दुराग्रह करू नये प्रसंगे वर्तावे. भोगी मन असो नये, देहदुःखे त्रासू नये, पुढे आशा करू नये जीवित्वाची. विरक्ती गळू देऊ नये, धारिष्ट चळू देऊ नये, ज्ञानमळीन होऊ नये विवेके बळे. करुणा कीर्तन सोडू नये, अंतर्ध्यान मोडू नये, प्रेमतंतू तोडू नये सगुण मूर्तीचा. पोटी चिंता धरू नये, कष्टे खेद मानू नये, समय धीर सांडू नये काही केल्या. अपमानिता सिनू नये, निखिंदता कष्टू नये, धिकारिता झुरू नये काही केल्या. लोकलाज धरू नये, लाजविता लाजू नये, खिजविता खिजू नये विरक्त पुरुषे. शुद्ध मार्ग सोडू नये, दुर्जनाशी तंडू नये, सावध पडू देऊ नये चांडाळा. शुद्ध मार्ग सोडू नये, दुर्जनाशी तंडू नये, संबंध पडू देऊ नये चांडाळासी. तपिळपण धरू नये, भांडविता भांडू नये, उडविता उडवू नये निजस्थिती आपुली. हसविता हसू नये, बोलविता बोलू नये, चालविता चालू नये शनशना. एक वेश धरू नये, एक साज करू नये, एकदिसी होऊ नये भ्रमण करावे. सलगी पडू देऊ नये, पतिग्रह घेऊ नये, सभेमध्ये बसू नये सर्व काळ. नेम अंगी लावू नये, भरवसा कोणास देऊ नये, अंगीकार करू नये नेमस्तपणाचा. नित्यनेम सांडू नये, अभ्यास बुडू देऊ नये, परतंत्र होऊ नये काही केल्या. स्वतंत्रता मोडू नये, निरापेक्षा तोडू नये, घरा परापेक्षा होऊ नये शनशना. वैभवदृष्टी पाहू नये, उपाधी सुखे राहू नये, एकांत मोडू देऊ नये स्वरूपस्थितीचा. अनर्गळता करू नये, लोकलाज धरू नये, कोठेतरी होऊ नये आसक्त कदा.
परंपरा तोडू नये, उपाधी मोडू देऊ नये, ज्ञानमार्ग सोडू देऊ नये कदाकाळी, कर्ममार्ग सांडू नये, वैराग्य मोडू देऊ नये, साधन भजन खंडू नये कदाकाळी, अतिवाद करू नये, अनित्यपोटी धरू नये, रागे भरी भरू नये भलतीकडे, न मनी त्यास सांगू नये, कंटाळवाणे बोलू नये, बहुसाल असू नये एके स्थळी, काही उपाधी करू नये, केली तरी धरू नये, धरली तरी सापडू नये उपाधीमध्ये, थोरपणे असू नये, महत्त्व धरून बसू नये, काही मान इच्छू नये कोठे तरी, साधेपण सोडू नये, सानेपण मोडू नये, बळात्कारे जोडू नये अभिमान अंगी, अधिकाराविन सांगू नये, दाटून उपदेश देऊ नये, कानकोंडा करू नये परमार्थ कदा, कठीण वैराग्य सोडू नये, कठीण अभ्यास सांडू नये, कठीणता धरू नये कोणी विषयी, कठीण शब्द बोलू नये, कठीण आज्ञा करू नये, कठीण धीरत्व सोडू नये काही केल्या, आपण आसक्त होऊ नये, केल्यावर सांगू नये, बहुसाल मागू नये शिष्यवर्गासी, उद्धट शब्द बोलू नये, इंद्रियस्मरण करू नये, शाक्तमार्गे भरू नये मुक्तपणे कदा, नीचकृती लाजू नये, वैभव होता माजू नये, क्रोधे भरी भरू नये जाणपणे, थोरपणे चुकू नये, न्यायनीती सांडू नये, अप्रमाण वर्तू नये काही केल्या, कळल्याविन बोलू नये, अनुमाने निश्चय करू नये, सांगता दुःख धरू नये मूर्खपणे, सावधपण सोडू नये, व्यापकपणे सांडू नये, कदा सुख मानू नये निगुसपणाचे, विकल्पपोटी धरू नये, स्वार्थ आज्ञा करू नये, केली तरी टाकू नये आपणास पुढे, प्रसंगविन बोलू नये, अन्वयीन गाऊ नये, विचारावून जाऊ नये विचारपंथे, परोपकार सांडू नये, परपीडा करू नये, विकल्प पडू देऊ नये कोणी एकासी, नेनपण सोडू नये, महंतपण सांडू नये, द्रव्यासाठी हिंडू नये कीर्तन करीत, संशयात्मक बोलू नये, भोतनिश्चय करू नये, निराहीन धरू नये ग्रंथ हाती, जाणपणे पुसू नये, अहंभाव दिसू नये, सांगून ऐसे म्हणू नये कोणी एकासी, ज्ञानगर्व धरू नये, सहसा छळना करू नये, कोठे वाद घालू नये कोणी एकासी, स्वार्थबुद्धी जडू नये, कारभारी पडू नये, कार्यकर्ता होऊ नये राजद्वारी, कोणास भरवसा देऊ नये, झड भिक्षा मागू नये, भिक्षेसाठी लाज सांगू नये परंपरा आपुली, सोयरिकेत पडू नये, मध्यावर्ती घडू नये, प्रपंचाची जडू नये उपाधी अंगी, प्रपंचवस्ती जाऊ नये, बाष्कळ अन्न खाऊ नये, पाहुण्यासरीसी घेऊ नये आमंत्रण कदा, श्राद्ध पक्ष सटी समोसे.
सटी सामासे शांती फळभोजन बारसे भोग राहन भोवसे नवस व्रते उद्दापने. तेथे निष्पृहे जाऊ नये, त्याचे अन्न खाऊ नये, केवल एविळवाणे करू नये आपणासी. लग्न मुहूर्ती जाऊ नये, पोटासाठी गाऊ नये, मोले कीर्तन करू नये कोठेतरी. आपुली भिक्षा सोडू नये, वारे अन्न खाऊ नये, निस्पृहासी घडू नये मोलयात्रा. मोले सकृत करू नये, मोल पुजारी होऊ नये, दिला तरी घेऊ नये इनाम निस्पृहे. कोठे मठ करू नये, केला तरी धरू नये, मठपती होऊन बसू नये निस्पृहे पुरुषे. निस्पृहे अवघेच करावे, तरी आपण तेथे न संपडावे. परस्परे उभरावे भक्तिमार्गासी, प्रयत्नविन राहू नये, आळसदृष्टी आणू नये, देह असता पाहू नये वेग उपासनेचा. उपाधीमधी पडू नये, उपाधी अंगी जडू नये, भजन मार्ग सोडू नये निसळंगपणे. उपाधी बहुउपाधी करू नये, उपाधीविन कामा नये, सगुण भक्ती सोडू नये विभक्ती खोटी. बहुसाल धावू नये, बहुसाल राहू नये, बहुत कष्ट करू नये असू दे खोटे. बहुसाल बहु बोलू नये, अबोलपण कामा नये, बहु अन्न खाऊ नये उपवास खोटा. बहुसाल निजू नये, बहुत निद्रा मोडू नये, बहुनेम करू नये बाष्कळ खोटे. बहुजनी असू नये, बहु अरण्य सेवू नये, बहुदेव पाळू नये आत्महत्या खोटी. बहुसंग धरू नये, संतसंग सांडू नये, कर्मठपणा कामा नये अनाचार खोटा. बहुलौकिक सांडू नये, लोकाधीन होऊ नये, बहुप्रीती कामा नये निष्ठुरता खोटी. बहुसंशय धरू नये, मुक्तमार्ग कामा नये, बहुसाधनी पडू नये साधनेविन खोटे. बहु विषये भोगू नये, विषय त्याग करिता नये, देहलोभ धरू नये बहु त्रास खोटा. वेगळा अनुभव घेऊ नये, अनुभवविन कामा नये, आत्मस्थिती बोलू नये स्तब्धता खोटी. मन उरू देऊ नये, मनेविन कामा नये, अलक्ष्य वस्तू लक्ष्यो नये लक्ष्यविन खोटे. मन बुद्धी अगोचर, बुद्धिविन अंधकार, जाणवीचा पडो विसर नेणीव खोटी. ज्ञातेपण धरू नये, ज्ञानेविन कामा नये, अतर्क्य वस्तू तर्को नये तर्कविन खोटे. दृश्यस्मरण कामा नये, विस्मरण पडू देऊ नये, काही चर्चा करू नये केलियाविन न चले. जगी भेद कामा नये, वर्णसंकर करू नये, आपुला धर्म उडवू नये अभिमान खोटा. आशाबद्धत बोलू नये, विवेकेन चालू नये, समाधान हालू नये काही केल्या. अबद्ध पोथी लिहू नये, पोथीविन कामा नये, अबद्ध वाचू नये वाचल्याविन खोटे. निस्पृहे वक्तृत्व सांडू नये, आशंका घेता भांडू नये, श्रोतियाचा मानू नये वीट कदा. हे शिकवण धरिता चित्ती, सकळ सुखे ओळांगती, अंगी बाणे महंती अकस्मात. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे निष्पृह लक्षण नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ.